युवक जे आहे हे या ठिकाणी सहभागी झालेला आहे. नेमका काय, कशा पद्धतीचा हा पोशाख आहे, तुला याच्यामधून काय साध्य करायचं, काय दाखवायचं?
काय दाखवायचं म्हणजे आम्ही मूळ आदिवासी आहोत आणि प्राचीन काळापासून आमची जात आहे, म्हणजे भटकी जमातीमध्ये आम्ही आलेलो आहोत. आमची जात, आमची संस्कृती हा आम्हाला वाचवायची आहे. आज ग- हैदराबाद गॅजेटनुसार अ, बाकीचे आरक्षण आमच्या जातीमध्ये मागत आहोत, तर आमची जात हा पूर् पूर्वीपासून आमच्या भटकी जमातीमध्ये जंगलापासून राहिलेली आहे. आमची संस्कृती वाचवण्यासाठी मला हे सर्व करावं लागतं. जर नाही आलो तर ही पब्लिक, माझ्यासारखी यंग मुलं आहेत, ती कशी काय पुढे कसं काय त्यांना कळेल का हे आरक्षण कशाबद्दल आहे, काय आहे, ह्याच्यासाठी आलेलो आहे. तुम्ही जे एक एकजुटीने या, आपल्या जातीसाठी पुढे या, इतकंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
माझ्यासोबत सध्या पालघरचे खासदार हेमंत सावरा आहेत. तर कशा पद्धतीनं आजचा मोर्चा असणार आहे, आपण स्वतः या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहात, आपले काय मत आहे?
आपण बघतोय की गेल्या काही दिवसापासून बंजारा समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आंदोलन करतोय आणि याचं कारण असं आहे की त्यांना आदिवासी समाजामध्ये आरक्षण पाहिजे. पण त्यांना स्पष्ट मी सांगू इच्छितो की आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये आता कुणीही वाटेकरी होऊ शकत नाही आणि म्हणून त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पालघर जिल्ह्यातल्या सर्व पा आदिवासी समाज, सर्व पक्षीय एकजुटीने आज इथे पालघरमध्ये जम जमलेला आहे आणि एक आंदोलन या निमित्ताने आम्ही कलेक्टर ऑफिसला नेणार आहोत आणि एक संदेश देणार आहोत की पूर्ण आदिवासी समाज हा एकत्र आहे, एकजूट आहे आणि एकजुटीने सामोरे जाईल. आणि याच्यामध्ये कोणी आन बंजारा समाज असेल, धनगड असेल, कुणी असेल, कुणी समाजाला इथे थारा नाही. आमची आमचा समाज, आमची संस्कृती ही पूर्णपणे वेगळे आणि या आदिवासी आरक्षण बचावासाठी आम्ही सर्व सर्वजण इथे एकत्र आलो आहोत.
निश्चितच.